कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा सभापतीपदी श्याम किसनदादा घोंगे उपसभापतीपदी हरिभाऊ वाघ यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु लीलाधरजी केला हरीशजी तापडिया पप्पू सेठ केला राजूभाऊ केला राजू भाऊ टेकडीवाल नवलसेठ लोहिया संजय संजयजी टावरी संतोषजी टावरी शिवाभाऊ दातकर गोपाल गोपालसेठ पालीवाल तसेच व्यापारी अडते कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा